प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. हाच पती लाभू दे जन्मोजन्मी. धुळे शहरासह जिल्ह्यात पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमा साजरी. पती पत्नीचे नाते सात जन्म टिकावे यासाठी ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमेला सर्वच सुवासिनींनी वडाची पूजा करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी साकडे घातले. धुळे शहरासह जिल्ह्यात पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. धुळे शहरातील ओंकारेश्वर मंदिर, श्रीराम मंदिर, अवधान, मोहाडी अशा विविध ठिकाणी असणाऱ्या वडाच्या झाडांची पूजा करण्यासाठी आणि त्याला सूत बांधण्यासाठी महिलांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. आख्यायिकेनुसार सत्यवान आणि सावित्री या दाम्पत्याच्या आयुष्यात आलेला एक दिवस म्हणून वटपौर्णिमा आधुनिक युगातही तितक्याच पारंपरिक पद्धतीने साजरा केला जात आहे. हिंदू धर्मातील सण, प्रथा, परंपरा या निसर्गाच्या संस्कृतीशी जोडल्या गेल्या आहेत. जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी मनोभावे सौभाग्यवतींनी पूजा केली. शुक्रवारी सकाळी दहा नंतर सोळा शृंगार करीत सौभाग्याचं लेणं घेऊन मिळेल तिथे वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी पोहोचल्यात. पूजेदरम्यान वडाच्या झाडाला सुवासिनींनी सात फेरे मारीत धागा बांधला. त्यानंतर तेथे उपस्थित ब्राह्मणांना दानदक्षिणा देत इतर सुवासिनींनी सौभाग्याचं लेणं हळद कुंकू लावून आंब्याचे वाण देऊन ओट्या भरल्यात. थोडा वेळ वडाच्या सावलीत बसून त्यानंतर घराकडे प्रस्थान केले. एकविसाव्या शतकात वावरत असलो तरी आई, आजी, सासू यांच्या समवेत नव्या पिढीतील सुवासिनींबरोबरच नवविवाहितांनी देखील वटपौर्णिमेचे व्रत मनोभावे केले. सात जन्म याच सख्याची साथ लाभू दे म्हणून वयाने मनाने मोठ्या असलेल्या आणि मानाने मोठ्या असलेल्या सुवासिनींच्या पाया पडत आशीर्वाद उखाणे देखील घेतले. एकंदरच सकाळपासूनच वडाच्या भोवती सुवासिनींनी गर्दी केली होती. दुपारच्या सुमारास तुरळक गर्दी होती. पारंपरिक पद्धतीने सर्वत्र वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार. आज वटसावित्री पौर्णिमेचा सण आहे. आज आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणाचे अलौकिक महत्त्व आहे. प्रत्येक स्त्री ही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पतीच्या आणि आपल्या कुटुंबासाठी, त्यांच्या कल्याणासाठी हे व्रत करत असते. मी आज एक शिक्षिका असूनही तुम्हाला वाटत असेल की मी आज हे व्रत करत आहे, पण याच्या मागे सुद्धा वैज्ञानिक कारण आहे. जे आपण वटवृक्ष आहे, जे वडाचं झाड आहे, या झाडाचं महत्त्व म्हणजे हे झाड आपल्याला भरपूर प्रमाणात सावली आणि ऑक्सिजन देत असते. या झाडाचं महत्त्व पुराणामध्ये सुद्धा आहे, आध्यात्मिकमध्ये सुद्धा आहे आणि विज्ञानात सुद्धा आहे. त्या अनुषंगाने आज जिल्हा परिषद शाळा येथे आम्ही माझी शिक्षक सहकारी मैत्रीण श्रीमती शीतल मॅडम आणि मी, आम्ही दोघांनी मिळून आज वट पौर्णिमेनिमित्त वडाचं झाड लावून त्याचं संगोपन करण्याचा आम्ही निर्धार केला आहे, जेणेकरून आमच्या शाळेतील पोरांना किंवा इतर शा आर्मी शाळेत असणाऱ्या किंवा गावकऱ्यांना उत्तम प्रकारे सावली आणि ऑक्सिजन देऊन त्याचं आम्ही संगोपन आणि संवर्धन करणार आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.